पानावर बहिष्कार घातल्यानं सरकारचा विरोधकांवर हल्लाबोल. चहापान नको, यांना सुपारी देण्याची गरज, सत्ताधाऱ्यांचं टीकास्त्र. शेतकऱ्यांसाठी आम्ही भरीव मदत केली, विरोधकांचे आरोप बिनबुडाचे. विरोधकांचा अभ्यास कच्चा असल्याचा मुख्यमंत्र्यांचा टोला. उद्योगपतीच्या घरी झालेल्या बैठकीवरून जयंत पाटलांचं घुमजाव. आधी बैठकीबाबत माहिती नसल्याचं केलं होतं वक्तव्य, तर आता बैठकीला हजर होतो मात्र पक्षासाठी, जयंत पाटलांचं विधान. आरोग्य मंत्रालयात पदांचा लिलाव होतोय, संजय राऊतांचा गंभीर आरोप, तर आरोपांना त्यांच्याच भाषेत उत्तर देणार, तानाजी सावंतांचं प्रत्युत्तर. मराठा आरक्षणासाठीच्या क्युरेटिव्ह पिटिशनवर सुनावणी पूर्ण, सुप्रीम कोर्ट काय निर्णय देणार याकडे सर्वांचं लक्ष. सगळेच दाखले घेऊन ओबीसीत येत असल्यानं राज्यात मराठा शिल्लक राहणार नाही, छगन भुजबळांचं वक्तव्य, तर मराठा आणि कुणबी एकच, जरांगेंचं भुजबळांना प्रत्युत्तर. सामाजिक क्षेत्रातील लोक कदाचित जानेवारीत राजकारणात येतील, रोहित पवारांचा जरांगे पाटलांकडे रोख, तर आम्हाला राजकारणात येण्याची गरज नाही, जरांगेंचं प्रत्युत्तर. लोकसभेत जम्मू काश्मीर पुनर्गठन विधेयक मंजूर, नेहरूंनीच पाकव्याप्त काश्मीर तयार केला, अमित शहांचा काँग्रेसवर गंभीर आरोप. तुळजाभवानी देवीच्या मौल्यवान दागिन्यांची चोरी, 1 किलो सोन्याचा मुकुट गायब झाल्यानं खळबळ, पोलिसांकडून तपास सुरू.